नमस्कार. आज आपण जाणून घेऊया चंद्रदर्शन दोष निवारण कसे करावे ते. धार्मिक प्रथेनुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी म्हणून ओळखतो. भविष्यपुराणात या तिथीला सौगुणा फलदायी शिवचतुर्थी असे संबोधले आहे. या दिवशी केलेले दान, व्रत, उपवास, कोणतेही सत्कर्म याचे फळ 100 पटीने लाभते. परंतु गणेश चतुर्थीला कलंक चतुर्थी असेही म्हणतात, कारण याच दिवशी गणेशाने चंद्राला शाप दिला होता की या दिवशी जो कोणी चंद्राचे दर्शन घेईल त्यावर चोरीचा खोटा कलंक लागेल आणि म्हणूनच त्या दिवशी चंद्राचे दर्शन घ्यायचे नसते. पण चुकून चंद्राचे दर्शन झालेच तर त्यावर उपाय तोच आपण पाहणार आहोत. ब्रह्मवैवर्त पुराणातील अध्याय क्रमांक 78 मध्ये चंद्रदर्शन दोष परिहार मंत्र दिलेला आहे. सिंह प्रसेनमवधीत सिंहो जांबवता हतः सुकुमारकमारोदीस तव हेष स्यमंतकः. सिंह प्रसेनमवधीत सिंहो जांबवता हतः सुकुमारकमारोदीस तव हेष स्यमंतकः. या मंत्राचा 21 वेळा, 54 वेळा किंवा 108 वेळा जाप करायचा आहे. मंत्रोच्चार करताना अवघड वाटत असेल तर श्रीकृष्णाची स्यमंतक मणिकथा श्रवण करावी, त्याने चंद्रदर्शन दोषाचे निवारण होईल. धन्यवाद.